नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. दिवाळीपूर्वी पगारात होणार इतकी वाढ, तर कोणाला मिळणार फायदा? चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी सहकारी मित्राला शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सरकार दिवाळीपूर्वी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना तीन टक्के महागाई भत्ता वाढ देण्याची शक्यता आहे. यामुळे आता डी ए पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्केपर्यंत वाढणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना आठवा वेतन आयोग कधी लागू होणार याची चर्चा सुरू असतानाच आता एक आनंदाची बातमी समोर आली आहे. दिवाळीमध्ये सरकार आपल्या लाखो कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी भेट घेऊन येण्याची शक्यता आहे. जुलै डिसेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढण्याची शक्यता असून सध्याचा डी ए पंचावन्न टक्के असून तो वाढून अठ्ठावन्न टक्के होण्याचा अंदाज वर्तविण्यात येत आहे. डी ए वाढीमुळे सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या मासिक पगारावर आणि पेन्शनधारकांच्या पेन्शनवर थेट परिणाम होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्यांचा मूळ पगार चाळीस हजार रुपये असेल तर सध्या पंचावन्न टक्के डी एनुसार त्यांना बावीस हजार रुपये महागाई भत्ता मिळतो आहे. तर डी ए अठ्ठावन्न टक्के झाल्यास हीच रक्कम तेवीस हजार दोनशे रुपये होईल. म्हणजेच याचा अर्थ असा की कर्मचाऱ्यांच्या पगारात दरमहा बाराशे रुपयांची वाढ दिसून येणार आहे. तसेच याशिवाय डी ए वाढल्यामुळे प्रवास भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर भत्त्यामध्ये सुद्धा वाढ दिसून येईल, ज्यामुळे एकूण पगारात आणखी वाढ दिसून येणार आहे. महागाई भत्त्यातील बदलाचा हा आधार ग्राहक किंमत निर्देशांकाच्या आधारावर असतो. नुकताच कामगार ब्युरोने दोन हजार पंचवीससाठीचा C P I I W data जाहीर केलेला असून जो एक अंकाने वाढून एकशे पंचेचाळीस झालेला आहे. तर या आकडेवारीनुसार आता यावेळी डी एमध्ये तीन टक्के वाढ होण्याचीही शक्यता वर्तविण्यात येत आहे.